ऐंशी वर्षीय डॉक्टरला मोबाईल बंद होणार असल्याची धमकी देत आणि व्हॉट्सअपवर मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये अटक वॉरंट पाठवून Digital Arrest करत एक कोटी तेवीस लाख तीस हजार रुपयांची रक्कम लुटण्यात आली आहे. पाठोपाठ एका महिलेला सुद्धा अटक करण्यास पथक आल्याचं सांगून तेहतीस लाख रुपये भरण्यास भाग पाडण्यात आलं होतं. एकाच दिवशी घडलेल्या या दोन घटनांमध्ये एक कोटी सेहेचाळीस लाखांची फसवणूक झाली आहे. सायबर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड थेट Nashik मधून आपल्याबरोबर जोडले गेले. सागर, अत्यंत धक्कादायक आहे. ऐंशी वर्षाचे एक ज्येष्ठ नागरिक जे पेशानं डॉक्टर होते त्यांना अशा प्रकारे मोबाईल बंद होणार असल्याची धमकी देऊन व्हॉट्सअपवर मनी लॉन्ड्रिंगचा अटक वॉरंट पाठवून Digital Arrest केल्याचं पुढे आलेलं आहे. काय नेमकं पोलिसांच्या तपासामध्ये पुढे येत आहे?
नक्कीच Nashik मध्ये धक्कादायक घटना घडली आहे. एक Digital Arrest होणार असल्याचं सांगत एका ऐंशी वर्षीय डॉक्टरला हा गंडा घालण्यात आलेला आहे. तब्बल एक कोटी रुपयापेक्षा जास्त या Digital Arrest म्हणत गंडा घालण्यात आलेला आहे. खरं तर Digital Arrest बाबतीत वेळोवेळी जनजागृती केंद्र शासनाकडून, राज्य शासनाकडून, त्याचबरोबर पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. मात्र तरी देखील इतका मोठा गंडा घातल्याने घातल्याने Nashik शहरासह जिल्ह्यामध्ये खळबळ उडाल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय.
होय,
तब्बल एक कोटी रुपयाचा गंडा घातला. तुमच्या मोबाईल व व्हॉट्सअपवरती त्यांनी लिंक पाठवली, त्यानंतर व्हिडिओ कॉल केला आणि तुमचा मनी लॉन्ड्रिंग मध्ये तुमचा नंबर आलेला आहे याचे धमकी देत व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलमध्ये पोलीस असल्याचं दाखवत तुम्हाला Digital Arrest केलेला आहे आणि पुढील कारवाई करणार असल्याचं सांगत या ऐंशी वर्षीय डॉक्टरला एक कोटी रुपयापेक्षा जास्त गंडा घातलेला आहे. त्याचबरोबर एका महिलेला असंच तेहतीस Digital Arrest म्हणत तेहतीस कोटी रुपये तेहतीस लाख रुपयाचा गंडा घालण्याचा आता समोर आलाय.
हम्म हम्म
याबाबत आता पोलिसात Nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा सायबर पोलीस ठाण्याकडे वर्ग करून आता सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक याबाबत तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बर ठीक. सागर, जरूर अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सागर गायकवाड आमचे Nashik मधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. त्यामुळे अशा प्रकारची जी प्रकरणं आहेत ती सातत्यानं आता पुढे येत आहेत. Nashik सारख्या शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून अशा घटना सातत्यानं पुढे येत आहेत, तेव्हा आता नागरिकांनी सतर्कता बाळगणं हे अधिक गरजेचं आहे.
Zee चोवीस तास.